स्थानिक माथाडी कामगार संघटनेतर्फे दहा हजार टी शर्टचे मोफत वितरण. दहीहंडी निमित्त पालघर, वसई, विरार या ठिकाणी स्थानिक माथाडी कामगार संघटनेतर्फे दहा हजार टी शर्ट गोविंदा पथकांना मोफत वाटण्यात येणार आहेत. गोविंदांमध्ये एकी राहावी, तसेच कोणतेही वादविवाद न व्हावा, तसेच शांततेत कार्यक्रम पार पडावे यासाठी सफेद रंगाचे शांतीचा प्रतीक असलेले सफेद टी शर्ट वाटप करण्यात आलेले आहेत. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र पालघर यांच्या सहकार्याने आणि स्थानिक माथाडी कामगार विकास संघटना तसंच स्थानिक कामगार संघ यांच्या संकल्पनेतून पालघर, वसई, विरारमधील गोविंदांना दहा हजार मोफत टी शर्ट वितरण करण्यात आले आहेत. दहीहंडीचा उत्सव आनंदाने आणि उत्साहाने पार पडावा, तसेच यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद नसावे यासाठी शांततेचे प्रतीक असणारे सफेद रंगाचे टी शर्ट वितरण करण्यात आलेले आहेत. स्थानिक कामगार संघाचे अध्यक्ष Rajeev Patil यांची संकल्पना असून गोविंदांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा संपूर्ण प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच दहीहंडी दिवशी वसई विरारमधील प्रमुख ठिकाणी भोजनाची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. तर या उपक्रमात दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र पालघरचे रुपेश चव्हाण, प्रथमेश काळे, दीपक नारकर, शैलेश भाटकर, साईराज पवार, रमेश गुरव यांचा महत्त्वाचा सहभाग आहे.